मी Yogeshwar katenge. आज संविधान दिवस आहे, त्यानिमित्त ग्रामपंचायत कानोली येथे थाटामाटात संविधान दिवस साजरा करीत आहोत. संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आम्ही पुष्पगुच्छ घालून संविधान दिवस साजरा करीत आहोत. जय भीम, जय भीम.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
यांचे आश्वासन देणारी बंधुता
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय संविधान.
जय संविधान.
बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
जय.
आणि यानंतर 26/11 मध्ये, 26/11/2008 मध्ये मुंबईमध्ये ताज हॉटेल आहे, त्या ताज हॉटेलवर आतंकवाद्यांनी हल्ला केला होता. त्या हल्ल्यामध्ये अनेक पोलीस विभागाचे कर्मचारी आणि अनेक वीरांनी त्या ठिकाणी काही नागरिक सुद्धा होते, त्यांना वीरमरण पत्करावं लागलं. तर त्या सर्व नागरिकांना 26/11/2008 मध्ये ताज मुंबई येथील ताज हॉटेलमध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्यामध्ये, भ्याड हल्ल्यामध्ये त्या ठिकाणी शहीद जे जे लोक शहीद झाले त्या शहीदांना आज आपण आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. तरी आपण सर्वांनी एक मिनिट त्यांच्यासाठी मौन बाळगावं. सावधान.
ओम शांती शांती. शहीद अमर रहे. 26/11च्या हल्ल्यात झालेला वीर अमर रहे, अमर रहे.